आमचे मतदान हेमंत आप्पा गोडसे यांना.
मी नव मतदार, आमचा मतदान हेमंत आप्पांना.
मी नव मतदार, आमचा मतदान हेमंत आप्पांना.
आमचे मतदान हेमंत आप्पा गोडसे.
माझं मतदान हेमंत आप्पा गोडसे यांना.
आमचे मतदान आप्पांना. आमचा मतदान हेमंत गोडसे आप्पा यांना.
आमचे मतदान हेमंत गोडसे.
आमचे मतदान आप्पांना.
आमचे मतदान हेमंत आप्पा गोडसे.
मतदान हेमंत आप्पा गोडसे.
आमचं मतदान हेमंत गोडसे आप्पा यांना.
आमचं मतदान हेमंत आप्पा गोडसेंना.
आमचे मतदान हेमंत आप्पा गोडसे.
मतदान हेमंत आप्पा गोडसेला.
लभान बंजारा समाजाच्या वतीने तांडे पांडे वस्तीमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ लभान बंजारा समाज राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक तसेच सर्व समाज बांधवांच्या वतीने तांडे पांडे वस्तीमध्ये घरोघरी जाऊन हेमंत आप्पा गोडसे यांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी लभान बंजारा समाज राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना अधिक माहिती दिली.
महायुतीचे लोकप्रिय उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ आज आपण म्हसरूळ येथील म्हसोबावाडी लभान बंजारा तांडा येथे आलो आहोत. या ठिकाणी तांड्याचे प्रमुख आपले बबलूभाऊ जाधव यांची भेट घेऊन प्रत्येक तांड्यामधल्या व्यक्तींच्या हातात आपण पत्रक दिले आहे. तसेच हेमंत आप्पा गोडसे यांना पुढे विजयी करा आणि सर्वाधिक मतांनी विजयी करा आणि शंभर टक्के मतदान हेमंत आप्पांनाच राहील आणि प- संपूर्ण आमचा महाराष्ट्रातला लबान बंजारा समाज हा हेमंत आप्पांच्या पाठीमागे आहे अशा बंजारा समाजाच्या वतीने आम्ही त्यांना अ, निवेदन केलेलं आहे आणि आप्पांना विजयी करण्याचा निर्धार केलेला आहे. तरी मी आप्पांना सांगू इच्छितो, ह्या तांड्यामधून शंभर टक्के मतदान हे आप्पांनाच होईल. यानंतर आप्पांना या तांड्यामध्ये येऊन आपल्या काही समस्या असतील, रस्ते, वीज, पाणी, गटारी, त्यानंतर शौचालय आणि इथल्या सगळ्यात मोठ मोठा जो विषय आहे इथल्या घरकुलांचा आहे. घरकुलामध्ये आठ अचा दाखला नसल्यामुळे, आठ डचा दाखला नसल्यामुळे इथले जे घरकुलं जरी आले असतील तरी ते शासन दरबारी परत जातात. तरी मी आप्पांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मदतीने, बबलूभाऊ जाधव यांच्या मदतीने या तांड्यामध्ये आपण घरकुल देण्याचे शंभर टक्के, आठ डचा दाखला देण्याचे शंभर टक्के प्रयत्न करू आणि आप्पांच्या निवडून आल्यानंतर इथल्या तांड्याचा विकास हा नक्की होईल असे मी लबान बंजारा समाजाच्या वतीने आप्पांना आश्वासित करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.